आदमी चाहे तो तकदीर बदल सकता है, आदमी चाहे तो तकदीर बदल सकता है, पूरी दुनिया की वो तस्वीर बदल सकता है. आदमी सोच तो ले उसका इरादा क्या है, आदमी सोच तो ले उसका इरादा क्या है.
नमस्कार, saptrang मीडिया यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी आली आहे दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या तांदुळवाडी या गावात. तांदुळवाडी गाव अवघं दोन हजार लोकवस्तीचं, पण या गावामध्ये मुक्तेश्वर भडंगे आणि त्यांचे कुटुंबीय गेल्या पंचवीस वर्षापासून एक अनोखा व्यवसाय करतायत. तो व्यवसाय आहे विद्यार्थ्यांसाठी लागणाऱ्या टाय आणि बेल्टच्या निर्मितीचा. अतिशय खेडेगाव, आतल्या बाजूला असलेलं, अंतर्गत असलेलं हे गाव, या गावामध्ये कुशलतेचा तसा अभावच, पण त्याही ह्याच्यामध्ये अतिशय कष्टाने आणि मेहनतीनं, जिद्दीनं हे कुटुंब आपला हा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर करतायत. शून्यापासून या व्यवसायाला त्यांनी सुरुवात केलेली होती आणि आज या टाय बनवण्याची त्यांची संख्या जर आपण बघितली तर लाखाच्या वर ही संख्या आहे. सुरुवातीच्या काळामध्ये फक्त सोलापूर जिल्ह्यातलेच काही शाळांमध्ये हे टाय पुरवत होते, पण आता महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणच्या शाळांना हे टाय बनवण्याचं काम ते करतात. आणि त्याचबरोबर एवढंच नाहीये तर महाराष्ट्राबरोबरच इतर राज्यांमध्ये सुद्धा या भडंगे परिवाराने तयार केलेले टाय आणि बेल्ट हे पोचलेले आहेत. आता हे टाय कसे बनवले जातात, बेल्ट कसं बनवलं जातं ते आपण प्रत्यक्षच त्यांच्याबरोबर आपण बोलून माहिती घेऊया. नमस्कार काका, मला तुम्ही सांगा की हा तुम्ही व्यवसाय जो सुरू केलेला आहे, हा व्यवसाय सुरू करण्याची कल्पना तुम्हाला कधी सुचली आणि कशी सुचली?
नमस्कार. एक कसं म्हणजे मी अगोदर लोकलमध्ये कामाला जात होतो.
हम्म
कामाला जात असताना तिथं टायचं ऑफर आलं.
हम्म
ऑफर आल्यानंतर कारागीर जास्त तिथं म्हणजे भेटले नाही.
हम्म
भेटले नाही मला काय केलं, ते दुकानात मी काम करत करत असताना दुसऱ्या कारागीरकडनं त्यांनी टाय तयार करून आणले.
हम्म हम्म हम्म
आणल्यानंतर मी पाहणी केलं, त्यांच्या घरी जाऊन चौ म्हणजे चौकशी वगैरे केलं, बघितलं.
हम्म हम्म
मग त्यांच्याकडे मी शिकलो.
हम्म
शिकल्यानंतर हळूहळू मला त्याचा अं, का, कामाचं उत्सव वाढलं.
हा.
वाढल्यामुळं मी ते हे काम करायचा निर्णय केला.
बर, तुम्हाला म्हणजे तुम्ही शिवणकाम तुम्हाला पहिल्यापासूनच येत होतं?
हो हो, मला शिवणकाम पहिल्यापासूनच येत होतं.
बरं, अच्छा.
कटिंग नंतर हे डोक्यात घेऊन ते कारागीरकडे जाऊन बघून भेटल्यानंतर कटिंग काम शिकलो त्यांच्याकडे.
हम्म. हम्म. हा.
शिकून मग मी प्रयत्न केलो, म्हणजे खूपदा हे नॉट सोडवायचं, बांधाय बांधायचं आणि कामाला जायचं, असं करत करत मी हे घरच्यांना दाखवून ट्रेन केलं.
हम्म. अच्छा. हा.
शेवटी त्यांनी सक्सेस झाले ह्या कामामध्ये.
हम्म.
मग त्यांनी मी कसं त्यांना माल आणून दिलेलो, लोकलमधले दुकानदारांचा माल आणून देऊ लागलो, त्यांनी घरात बसून करू लागले.
हा. हा.
करता करता तसंच मी काय केलं, आता आपलं हे इन्व्हेस्टमेंट म्हणजे भांडवल वाढलं, म्हणजे मागणी वाढल्यामुळं मला काम सोडावं लागलं.
हम्म.
मी स्वतः काम सोडलो.
बर. हा. अच्छा, तुम्ही जिथे काम करत होता ते तुम्ही काम सोडलं.
हा, तिथून काम सोडलो.
हा हा.
सोडल्यानंतर मी ह्याच्याच मी हे हेच काम पत्करलं.
हे हेच काम तुम्ही मग पूर्ण वेळ तुम्ही मग या व्यवसायामध्येच.
हा, या व्यवसायामध्येच.
अच्छा. मला हे जरा थोडंसं सांगा ना, म्हणजे काय असतं हे टाय बनवण्यामध्ये, काय काय टप्पे, कशा कशा पद्धतीचं ते असतं काम?
हे हे काम म्हणजे कसं आहे, हे जर लहान लहान मुलांचे पहिलीपासून ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना हे साईजवर राहतं.
हा. हा. हा.
हे कापड मार्केटमध्ये खरेदी करतो, खरेदी करून मग त्याचं रेट वगैरे लावून आम्ही त्यांना विकतो शाळेत.
हम्म. हा. मग इथं आता तुम्ही ते तुमचं कटिंगचं काम चालू आहे का?
हो, कटिंगचं, हा, हे कटिंगचं काम चालू आहे.
अच्छा.
साईज बार म्हणजे कसं आहे, पाचवी सहावी सातवी असे विद्यार्थी राहतात ना, जे जे साईज लागते ते साईज आम्ही कटिंग करून शिलाईला देतो कामगारला, कामगार शिवून आणून देते.
हम्म. हा हा.
त्याच्यानंतर शिलाई झाल्यानंतर आमचा मुलगा हे इस्त्री काम करतो, आमची मिसेस हे नॉट मारते, सून पण आहे ना, त्यांनी पण नॉट मारते.
हा. अच्छा, ही नॉट. हा. हा हा हा.
हे मग नंतर नॉट मारल्यानंतर आम्ही बाहेर शिलाईला, हात शिलाईला बाहेर देतो.
हा. हम्म. अच्छा, आणि हा बेल्ट आहे ना?
हा
आता या बेल्ट मध्ये हे शाळेचा लोगो, हा लोगो आहे, म्हणजे कोणती शाळा, तिचं नाव किंवा काय हे असेल, बोधचिन्ह वगैरे सगळं आहे.
हा, हो हा हो.
मग हे डिझाईनचं काम कुठं करून घेतात?
नाही, हे हे डिझाईनचा ओ टी पी सोलापूरलाच काढून घेतो आणि प्रिंट प्रिंटरवाल्याकडे जाऊन हे प्रिंट काढून आम्ही घरी लॅमिनेशन करतो.
अच्छा. हा. अच्छा.
हे बघ, हे वरती त्यांना लॅमिनेशन आम्ही, हो, आम्ही घरी करतो.
अच्छा, हे लॅमिनेशन तुम्ही घरी करता? अच्छा, घरी करता. काकांनी हे सोलापूरमध्ये सगळं काम त्यांनी शिकून घेतलेलं होतं. हे काम त्यांना सोलापूरमध्ये जास्त कळलं आणि तांदूळवाडी हे त्यांचं मूळ गाव असल्यामुळं ते सोलापूरमधून ते तांदूळवाडी इथं राहायला आले, वास्तव्याला आले. इथं जेव्हा त्यांनी आपल्या व्यवसायाला सुरुवात करायचं ठरवलं त्यावेळेला अतिशय छोटी जागा होती, पत्र्याच्या पत्र्याची ती जागा होती, एक एक एखाद एक दोन मशीन्स त्यांच्याकडे होती आणि त्या मशीनवर त्यांनी कामाला आपल्या सुरुवात केलेली होती.
काका, मला तुम्ही सांगा की जेव्हा तुम्ही हे प्रत्यक्ष हे सुरू केलं, म्हणजे शिवणकाम शिवला टाय वगैरे बनवल्यानंतर, हे पण तुम्ही अशा पद्धतीचा व्यवसाय करतायत, हे शाळांपर्यंत कसं पोहोचवलं तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये?
ते मार्केटिंग मी मार्केटिंग करायला सुरुवात केलो ना बाहेरगावी, म्हणजे जिल्हा परिषद झेडपीची शाळा किंवा खाजगी संस्था, त्यांना जाऊन भेटून मी बाबा हे घरी तयार करतो, हे टाय बेल्ट चांगल्या पद्धतीने करू करतो असं त्यांना सांगून पटवून वगैरे करून त्या शाळेच्या ऑर्डर घेऊन त्यांना माल सप्लाय करत गेलो.
हा. हम्म. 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 हम्म.
असे पुष्कळ गावामध्ये मी जाऊन सर्व शाळांना दाखवून आणि माल तयार करून देत होतो त्यांना.
हम्म. हम्म. हम्म.
हा.
मग सुरुवातीला तुम्हाला ह्याच्यामध्ये जे भांडवल घालावं लागलं तर त्याच्या त्याची तुम्ही काय सोय केलेली होती मग?
हा. भांडवलाचा आम्हाला जरा कमतरताच पडत होतं, तरी पण आम्ही आमच्या घरच्यांना महिला बचत गटामध्ये ऍडमिशन हा होत्या, त्यामुळे त्या महिला बचत गटाकडून मला थोडा बहुत कर्ज मिळालं.
हा. होत्या. हा हा हा. सुरुवातीला.
मी सुरुवातीला ते थोडं बहुत कर्ज घेऊन असं कच्चा माल वगैरे आणून मी स्वतः शाळेला नेऊन दाखवून तयार करून देत होतो.
हा हा. हम्म. हम्म.
त्या राहिलेल्या नफामध्येच मी मशनींना यांना म्हणजे असं गावातल्या बायकांना पण मी शिकवलं, बाबा हे काम करा, हे चांगल्या पद्धतीचं काम आहे, असं काही काही जणांना सांगितलं.
बर. अच्छा. हा हा. हा हा.
तरी पण त्यांना मी काम आणून दिलो, त्यांनी शिवले, मला पण सहकार्य केले शिवून.
हा हा.
मी त्यांना मशीन एक दोन मशीन पण त्यांना मी माझ्या महा मिळवून दिलो, म्हणजे माझ्या नफ्यामध्ये त्यांना मशीन पण घेऊन दिलो.
महिलांना तुम्ही मिळवून दिली. हा हा हा. हा. हा हा. ते अशा पद्धतीची मदत मदत झाली.
थोड्या थोड्या पद्धतीने त्यांनी मला,
बरं, आता किती महिला तुमच्याकडे साधारणपणे या ठिकाणी काम करतायत, तुम्हाला त्या मदतनीस म्हणून तुमच्या इथं काम काम करतायत?
माझ्याकडे आता दहा बारा महिला आहेत, दहा बारा महिला आहेत. हा, मदतनीस म्हणून दहा बारा महिला काम करतात.
बचत गटातून तुम्ही थोडंफार सुरुवातीच्या काळामध्ये कर्ज घेतलं, पण आता तुमचा व्यवसाय वाढलाय, तर मग तुम्ही काय आता सरकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत उद्योजकांसाठीच्या.
आणि ते योजना आहेत मॅडम, कसं आहे योजनामध्ये टाइम वेस्ट जातो.
बर.
योजना आपण राबवायला गेली तर तिथं कसं होतं, ते भलतंच कागदपत्र आणा, तुमचे ते आणा, हे आणा सांगतात.
हम्म. हम्म.
ते गोळा करण्यापेक्षा आम्ही हे कामामध्येच जास्त भर देऊन, म्हणजे तिथं जाऊन टाइम वेस्ट करण्यापेक्षा आम्ही कामामध्ये जास्त लक्ष देऊन आम्ही स्वतःचंच भांडवल गोळा केलेलं आहे.
हा, म्हणजे जास्त कागदपत्रांची पूर्तता करण्यात मध्ये तुमचा वेळ जास्तच जातोय.
आणि कुठलं हा पूर्तता करण्यात वेळ जातो, उद्या या परवा या, असं सरकारचे जे हे आहेत ना स्कीम आहेत ना, त्या स्कीममध्ये आम्हाला जास्त हे होत नाही आहे, म्हणजे वेळ जातो कामात.
हा. अच्छा. हा. वेळ जास्त जातोय. हा.
आणि हे कसं आहे, ऑर्डर समोरच्या माणसाचा ऑर्डर घेतला म्हणजे आम्हाला ते कंप्लीट एवढ्या दिवसात कंप्लीट करून देणं भागच आहे, नाहीतर आम्हाला पुढं काम मिळत नाही, असं आहे.
हम्म.
म्हणून ते सरकारच्या कामामध्ये आम्ही योजनामध्ये आम्ही जास्त इंटरेस्ट घेत नाही. गेलं तर आपल्याला तिथं कागदपत्राचा पुरवठा होत नाही, म्हणून हे बचत गटामार्फतच थोडं बहुत जसं हे होईल तसं आणि आलेल्या माझ्या नफ्यामध्येच मी वाढवत गेलेलो आहे.
हो, अच्छा. जसं होईल त्या पद्धतीने हे तुम्ही करता, वाढवत आहात.
हो, हां, वाढवत आहे.
अच्छा, हो, ठीक आहे. मला ते अजूनही पण विचारायचं होतं की जून मध्ये शाळा चालू होतात आणि म्हणजे त्याच्या आगेमागेच लोक गणवेश खरेदीसाठी वगैरे निघालेले असतात.
हं, हे हे जे आहे ना, जूनमध्ये शाळा चालू होते ना, पंधरा ऑगस्ट पर्यंत आम्हाला चालू राहत आहे.
हा.
आम्ही मार्चच्या पहिल्या आठवड्यापासून हे कामाला सुरुवात करतो.
अच्छा. हा.
जे जे आम्ही मार्चमध्ये जाऊन शाळेला भेटून त्यांच्या ऑर्डरी घेऊन मग माल तयार करून ठेवतो आणि शाळा चालू जूनमध्ये शाळा चालू होते त्यावेळेस त्यांना ज्यांचे ज्यांचे माल तयार झालेत ना, ऑर्डर आहेत ना, त्यांना आम्ही नेऊन जून महिन्यामध्ये नेऊन देतो.
हम्म. हा. हम्म. हा. अच्छा, जून पर्यंत तुम्हाला ते पोचतं करावं लागतं म्हणजे.
त्यांनी हा आम्हाला मार्च ते जून पर्यंत त्यांना सप्लाय करतो.
हम्म. काका, व्यवसाय म्हणलं की अडचणी तर अडचणी तर येताच.
हो, अडचणी तर येणार.
मग त्या अडचणींवर तुम्ही काय कशी मात केली, कशा सोडवल्या आणि काय म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारच्या अडचणींना तुम्हाला तोंड द्यावं लागलं?
अडचणी तर आले मॅडम, कसं आहे माहिती आहे का, आम्ही मेहनत केलो, रात्रंदिवस मेहनत केलो, म्हणजे माल तयार करायचं, नेऊन द्यायचं आणि तिथून आलेले रक्कम आणि भांडवलमध्ये घालायचं आणि आलेल्या नफामध्ये हे आम्ही असं करत करत आम्हाला कष्ट कष्ट तर भरपूर लागला.
हम्म. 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 तर खेडेगाव म्हणलं की दिव्याची व्यवस्था वगैरे.
हो हो, लाईटचं पण प्रॉब्लेम राहत होतं, पण काय करणार, लाईट जेव्हा आली ना तेव्हा झोपेतनं उठायचं आणि कामावर बसायचं.
हा. हा. हा.
हे मग तर तो टाळत होतं.
करावं लागत.
हां, कारण का लोड शेडिंगचं भरपूर त्यावेळेस हे होतं, तरी पण आम्ही इतर टायमाला बाकीचं काम करणार, लाईट आले की लाईटचं काम करणार.
हा हा हा. हम्म. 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 हम्म.
लाईटचा पण प्रॉब्लेम येत होता आम्हाला.
हम्म. हा, ताई तुझं नाव सांगशील मला?
पूजा प्रवीण भांडे.
बर, हे काय करायला लागली आहेस तू?
हे मी टाय शिवायला लागले. पा कटिंग करून देते. तर कटिंग करून दिल्यानंतर हे अगोदर टोपी शिवायचं, असं सरळ टीप मारायचं.
बर. बर. हा.
नंतर ना ह्याला असं हे टोपी सवाशी करून हे असं शिवून सरळ शिवून द्यायचं.
अच्छा. हा, बरं. एका टायला टीप मारायला साधारणपणे किती वेळ लागतो तुला? किंवा एक टाय एक पूर्ण करायला, पूर्ण सगळंच घडी घालून आणि हे करून ह्याला?
ते तसं काय वेळ आला नाही, पंधरा मिनिट लागेल.
पंधरा. आता आपण बघितलं की हा टायचं कटिंग केल्यानंतर या ठिकाणी पूजानं मशीनवर हे शिवलेलं आहे आणि त्याला एक छानपैकी इस्त्री केलेली आहे. आता ह्या टाय मधला जो मुख्य भाग आहे, ज्याला आपण नॉट असं म्हणतो, ती नॉट बनवण्याचं काम या ठिकाणी या सगळ्या महिला करत आहेत. ताई, तुमचं नाव सांगता मला जरा?
सविता मुक्तेश्वर भडंगे.
अच्छा, हे काय नेमकं करताय तुम्ही?
आम्ही गाठ मारतो.
याला गाठ मारतात. बर, अच्छा. कशा पद्धतीचं ते असतं काम कर?
असं करतो आम्ही. गाठ
अच्छा, म्हणजे ते काय अं, अशी गाठ मारलेली, पण मग ती पक्की असते का, का निघते ती गाठ?
निघत नाही.
निघत नाही. आणि हे नंतर त्याला
ते नंतर ते गाठी मारल्यानंतर ते निघत नाही, न निघू नये म्हणून ते शिवायचं आहे.
हम्म. निघू नये म्हणून. हा हा. अच्छा, त्याला टाका मारायचा. अच्छा, ताई तुमचं नाव सांगाल मला?
सुजेता सिद्धाराम हेले. मी त्यांनी गाठी मारून दिल्यानंतर हा गाठीचं प्रमाण मी शिवते.
हा. हा.
शिवण झाल्यानंतर गा- प- पूर्ण गोळा करून त्यांना देते.
हा.
मारायचं.
बरं, किती दिवसभरात किती टायना गाठी मारता तुम्ही मग?
आम्ही जास्त सीझन मध्ये पंधराशे, सोळाशे, दोन हजार पर्यंत गाठी मारतो. ते नाही म्हटलं तर पाचशे, दोनशे किती होईल सीझन नसेल किती होते ते करू ना.
हा, एक सीझन नसेल तेव्हा. हा, अच्छा. तर ताई, ते किती वेळ लागतो तुम्हाला एका टायला गाठ टाके घालायला?
एक मिनिटला.
एक मिनिट लागतो. आणि तुम्ही दिवसभरात किती टायना गाठी मारू शक मारता?
मी बारापासून पाच पर्यंत पाचशे टाय करते.
बरं, ते इथंच बसून तुम्ही येऊन घरी घेऊन जाता तुम्ही ते?
नाही, घरी मारते माझ्या. हा, घरी घेऊन जाते, घरी मारते.
हा, अच्छा, बर. ताई, तुम्ही तुमचं नाव सांगाल मला?
मेहराज रियाज फुलारी.
अच्छा, तुम्ही पण काय करताय?
मी बी शिवून देते की.
याच पद्धतीचं. बरं, किती दिवसापासून, केव्हापासून तुम्ही हे काम करताय, हे गाठ
हातावर
चार चार वर्ष झाला हे.
मारणे? चार वर्ष झालेली आहे. अच्छा अच्छा. मग ह्याच्यामध्ये तुम्ही किती दिव दिवसभरामध्ये किती टायना टाके घालता?
तीनशे चारशे होते.
चारशे होतात. आणि जेव्हा जर सीझन असेल, म्हणजे शाळा वगैरेच्या वेळेला जेव्हा जास्त मागणी असते, तेव्हा मग त्याच्या
होतेच एक सहाशे आठशे होते.
आठशे होतात.
माझं नाव मंदाकिनी अनंत टोपणदार. हा पूर्ण टाय तयार झालेला असतो आणि यासाठी आपण इथं एक चार पाच गाठी घेतल्या ना, पूर्ण परफेक्ट टाय तयार होतो.
हा. हा, तयार होतो. अच्छा.
जे आम्ही दिवसभरात एक चार पाचशे शिवू शकतो आणि जास्त भरपूर माल असला तरी पण एक सात आठशे नऊशे.
हा, अच्छा. आणि मग तुम्ही हे इथं करता का?
नाही, आमच्या घरी घेऊन जातो आणि तिथं करतो.
अच्छा, मग
नंतर तयार झालं का आणि आणून द्यायचं.
मीराबाई देवानंद आहे.
बरं, तुम्ही काय करता ह्याच्यामध्ये, या टायच्या ह्याच्यामध्ये?
मशीनवर शिवतो.
मशीनवर शिवता का? अच्छा. मग काय तुम्ही घरी जाऊन घरी नेता का इथं शिवता? तू काय करायला लागली आहेस?
हे बेल्ट कटिंग करते मी. हे अगोदर कट होतंय, नंतर ना ह्याला सील होऊन हे बाजूला निघतंय.
अच्छा.
बारा एकला बसते मी दिवसभर, पाच वाजेपर्यंत करते मी.
आणि किती किती वाजेपर्यंत करतेस मग हे? आणि मग तेवढ्या पाच पर्यंत किती हे होतात तुझं कटिंग?
ते हजार.
मुक्तेश्वर काकांचा तर हा व्यवसाय आहेच, पण आता त्यांचा मुलगा नरेश, मुक्तेश्वर काकांची सून संध्या आणि त्यांची मुलगी पूजा, तिचं लग्न झालेलं आहे पण तिचं सासर हे याच गावात असल्यामुळं ती सुद्धा आता या व्यवसायाला जोडली गेलेली आहे. नरेश, मला तुला असं विचारायचं आहे की बाबांचा हा व्यवसाय त्यांनी सुरू केला तेव्हा तू खूप लहान होतास, पण जेव्हा तुला हे लक्षात यायला लागले या व्यवसायाबद्दल तेव्हा तुझा कसा सहभाग सुरुवातीला होता या व्यवसायामध्ये?
हो मॅडम.
काय नेम पहिल्या पहिल्यांदा तुझं ह्याच्यामध्ये मदत करायचा असतो?
पहिल्यांदा मी मम्मी टाय शिवत होते.
हा
मम्मी टाय शिवत असताना ते नीट करायसाठी मी बसत होतो शाळा सुटल्यानंतर ना.
हा हा
शाळा सुटल्यानंतर टाय नीट करत होतो.
हम्म
ते झाल्यानंतर मग मम्मीला लोड होणार स्वयंपाकाचा वगैरे सर्व काम करून इकडे यायला थोडं लोड होणार.
हम्म हम्म
मग त्या मग मम्मीचं काम त्यांना सोपं करायसाठी मी इस्त्रीसाठी बसणार, ते टाय नीट करून इस्त्रीसाठी बसणार.
हम्म हम्म अच्छा.
हा, शाळा करत करत.
तुझं शिक्षण कुठपर्यंत झालेलं आहे?
माझं शिक्षण दहावी पर्यंत झालेलं आहे मॅडम.
दहावी पर्यंत झालेलं आहे. आणि मग पुढं न शिकता या व्यवसायाकडेच यायचं असं तू ठरवलंस?
मॅडम कसंच माहित आहे का, आमच्या समाजाला नोकरी नाही आहे, नोकरी नाही आहे.
हा हम्म
काय शिकलं तर आपल्याला उपयोग होणार नाही आहे.
हम्म
आता पप्पांचा व्यवसाय आहे, आपण तर आपलं निम्मा काम तर येतो आहे, त्याच्यामुळे आपण विचार केलो मग या कामात आपण सहभाग झाला तर पप्पांना बी हातभार थोडं लागेल, अजून मला बी थोडंफार उत्पन्न होईल.
हम्म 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 हम्म
या मार्गाने मी शिक्षणाचं दहावी पर्यंत शिक्षण केलो. त्यानंतर मी शिक्षण कमी केलेलं आहे.
हम्म
आज दहावी झाल्यानंतर मी ह्याच्यातच गुंतलेलो आहे.
जास्त ह्याच्यामध्ये केलेलं.
हा, बिझनेस मध्येच गुंतलेलो आहे.
बरं, मग हे काय काम ह्याच्यामध्ये तर तू सुरुवातीला कुठलं काम करायला शिकलास ह्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये मला पूर्ण टायच येते मॅडम करता.
काय करतो?
हा, पूर्ण मॅन्युफॅक्चर पूर्ण टाय मी तयार करतो, कटिंग पासून ते तयार पर्यंत, पॅकिंग पर्यंत मीच करतो.
हा हा हा
तर पण ते पप्पांना लोड जास्त असल्यामुळं मग इकडं इस्त्री मारायला बसलो.
लोड व्हायला. हा या स्त्री. संध्या, एक वर्षभरापूर्वीच तुझं लग्न झालेलं आहे, लग्न होऊन तू या घरामध्ये आलीस. पहिल्यांदा काय करावं असं वाटायला लागलं या व्यवसायामध्ये? कोणतं काम करायला जास्त सोपं वाटायला लागलं किंवा करावं असं वाटायला लागलं?
अगोदर अगोदर मी गाठी मारायला शिकले.
अच्छा, हा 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 अच्छा,
Not.
हा, गाठ मारायला शिकल्यानंतर नंतर हळूहळू मशीन शिकले.
बर.
मशीन शिकल्यानंतर सगळं सगळं मॅनेज झालं, सगळं बेल्ट झालं, सगळं शिकले मी.
मगाशी मी काकांशी बोलत होते तेव्हा त्यांनी मला सांगितलं की ह्या बेल्ट साठी हे जे लोगो शाळांचा असतात तर हे डिझाईन करायला तुम्हाला सोलापूरला जावं लागतं आणि ते खूप त्रासाचं होतं असं ते म्हणले.
हा. हा, ठीक.
आणि मग बोलता बोलता त्याचे मला म्हणत होते की माझी सून शिकलेली आहे. तुझं शिक्षण कितवी पर्यंत आहे?
हा, Second year.
सेकंड इयर चालू आहे अजून, आता शिकतेस तू. अच्छा. आणि मग त्यांचं असं म्हणणं आहे की एक कम्प्युटर तिला शिकवून डिझाईन्स वगैरे तिच्याकडूनच करून घ्यायचं डोक्यात आहे माझ्या.
हा,
तुला काय वाटतं, ते बाबांची जी इच्छा आहे त्याप्रमाणे?
मला पण इच्छा आहे करायची.
हा,
सीझन चालू आहे म्हणून मी पण थांबले.
अच्छा अच्छा, तर त्याचा कोर्स जाऊन करणार आहे.
हा, सीझन झालं नंतर ठीक आहे. हा, कोर्स.
पूजा, तू काकांची मुलगी आणि तू याच इथंच तुझं वास्तव्य पण याच गावामध्ये आहे आणि अगदी खूप लहानपणापासून तू हा व्यवसाय घरामध्ये पाहत आलेली आहेस. तर काय तुला ह्याच्यामध्ये काय काय तू तयार करू करती आहेस किंवा करायला तुला आलेलं आहे?
मी ते नॉट मारते, गाठी शिवते, मशीनवर बसते, ते बेल्ट करते.
हा हा हम्म. हम्म. मग असं तुझ्या वयाच्या इतर महिलांना तू काय सांगू इच्छितेस? गावामध्ये ज्या अशा सगळ्या ज्या महिला आहेत, मुली आहेत की ज्यांना शिवणकाम पण येतं आहे चांगलं?
त्याने पण शिकावं हे, त्याने पण पुढं जावं.
अच्छा. काका, या व्यवसायामध्ये तुमच्या कुटुंबाची तुम्हाला चांगलीच साथ मिळाली आहे, त्याविषयी काहीतरी सांगा ना.
हो. हो ना, ह्या व्यवसाय मी जसं चालू केलो ना तसं आमचे मिसेस म्हणजे सविता भडंगे यांनी मी बाहेरगावी ऑर्डर गेल्यानंतर घरातलं सर्व करून ह्या व्यवसायाकडे लक्ष देऊन त्यांनी हा व्यवसाय मोठ्या प्रमाणात मला साथ देऊन त्यांचं सहकार्य जास्तीत जास्त त्यांचं ह्याच्यामध्ये हात- हातभार लागतो, हातभार लागतो.
हं. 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 मग हातभार लागला तुम्हाला. हा,
हा.
म्हणजे जसं आपण म्हणतो की यशस्वी पुरुषाच्या मागे बायकोचा हा पाठिंबा आहे, तर ते खूप छान.
हा, स्त्रीचा, हा, स्त्रीचा एक मोठा वाटा असतो.
तसंच सविताताई तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या, त्याच्यामुळे त्यांचं घर पण सांभाळण्याचं तेवढ्याच आणि सांभाळला गेला आणि व्यवसायाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांची खूप चांगली भरभक्कम तुम्हाला त्यांची साथ मिळाली.
खंबीरपणे उभा करून हा मला स्टँड केलं, स्टँड, हा सांभाळ सांभाळून करून आणि हा व्यवसाय पण सांभाळते. सहकार्य साथ मिळते.
तांदूळवाडीसारख्या छोट्याशा गावातून अतिशय सामान्य कुटुंबातले मुक्तेश्वर भडंगे काका यांनी आपला व्यवसाय शून्यातून उभा केला आणि आज त्याचं एक खूप मोठं असं स्वरूप झालेलं आहे. त्याची ही यशोगाथा. आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि नसेल आवडला तर डिसलाईक करा. आम्ही सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन नेहमीच येत असतो. आमच्या saptrang मीडिया यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.